Parbhani Loksabha मतदारसंघामध्ये Mahadev Jankar विरुद्ध संजय जाधव अशी सरळ लढत होणार आहे. पण या सरळ लढतीआधी परभणीमध्ये बरंच राजकारण घडून गेले. महादेव जानकरांच्या पाठीशी असलेली Dhangar मतं आणि संजय उर्फ बंडू जाधव यांच्या पाठीशी असलेली मराठा मतं, याशिवाय परभणीतला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे इथली मुस्लिम मतं. ती मुस्लिम मतं कुणाला मिळणार? MIM च्या फॅक्टरमुळे परभणीत मतविभाजन होणार का? वंचित फॅक्टर किती महत्त्वाचा ठरणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये महादेव जानकरांना जेव्हा तिकीट देण्यात आलं तेव्हा स्थानिक विरुद्ध उपरे असा जोरदार प्रचार परभणीत झाला. मराठा आणि ओबीसी मतदारांची विभागणी करून त्यातून होणारे जातीय ध्रुवीकरण ही सुरू झालं आणि आता सुरू आहे ते मुस्लिम मतं मिळवण्यासाठीचे प्रयत्न. त्या सगळ्यासाठी दोन्ही बाजूचे उमेदवार प्रयत्नांची शिकस्त करताना दिसतात. महादेव जानकरांना परभणीतून उमेदवारी देण्याचे महायुतीचे काही सोपे आडाखे होते. एक म्हणजे महादेव जानकरांना परभणीतून उमेदवारी देऊन त्यांच्या मागे असलेली Dhangar मतं सुरक्षित करणं, तिचा फायदा हा महायुतीला परभणी, माढा, बारामती, सातारा या मतदारसंघामध्ये होणार. दुसरी गोष्ट म्हणजे ओबीसी मतदार हा भाजपचा हक्काचा मानला जातो. माधव फॉर्म्युला म्हणजे माळी, Dhangar, वंजारी या तीन जाती भाजपसाठी कायम महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे Dhangar समाजातल्या जानकरांना उमेदवारी देत भाजपनं त्यांचं ओबीसी प्रेम अधोरेखित केलंय. एकनाथ शिंदेंनी महादेव जानकरांना परभणीतनं उमेदवारी दिली कारण त्यांच्या शिवसेनेकडे परभणीत प्रबळ उमेदवार नाही आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंचा उमेदवार बंडू जाधव यांचा निवडणुकीत पराभव करून त्यांचं राजकारण संपवण्याचा एकनाथ शिंदेंचा डाव आहे. त्यामुळे जानकरांच्या उमेदवारीला परभणीतल्या शिंदे गटाकडूनही संमती मिळाली. आता आपण बघू की मुस्लिम मतं परभणीमध्ये किती महत्त्वाची आहेत. Parbhani Loksabha मतदारसंघाचा जर का जातीनिहाय विचार केला तर अनुसूचित जातींची या मतदारसंघामध्ये जवळपास तेरा टक्के मतं आहेत, तर अनुसूचित जमातींची या मतदारसंघामध्ये अराउंड दोन टक्के मतं आहेत. मुस्लिम मतदारांचा टक्का परभणीमध्ये कायम निर्णायक राहिलेला आहे आणि तो जवळपास सत्तावीस टक्क्यांच्या घरात आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला Vanchit bahujan आघाडी Parbhani Loksabha मतदारसंघातली खरी किंग मेकर ठरली होती. त्याचं कारण असं होतं की संजय जाधव हे शिवसेनेकडून उमेदवार होते आणि त्यांना पडली होती पाच लाख अडतीस हजार मतं, तर राजेश विटेकर हे राष्ट्रवादीचे उमेदवार होते आणि त्यांना पडली होती चार लाख शहाण्णव हजार मतं. संजय जाधव हे फक्त बेचाळीस हजार मतांनी निवडून आले होते आणि याचं कारण होतं वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आलमगीर खान यांनी तब्बल दीड लाख मतं मिळवली होती. या आकडेवारीवरून मुस्लिम मतदारांची परभणी लोकसभा मतदारसंघातली ताकद दिसून येते आणि ही मतं किती निर्णायक ठरू शकतात हे देखील दिसून येतं. आता परभणीतले मुस्लिम नेते कोणाच्या गटात आहेत? आता मुस्लिम मतांची आकडेवारी आपण बघितली, पण आता प्रश्न येतो तो म्हणजे मुस्लिम मतदारांचे परभणी लोकसभा मतदारसंघातले नेते कोण आणि ते आता कोणत्या गटात आहेत? तर याचं उत्तर असं सांगता येईल की शिवसेना अल्पसंख्याक आघाडीचे सईद खान यांनी नुकताच शिवसेनेत प्रवेश केलाय. याशिवाय मुस्लिम समाजाचे अजून एक मोठे नेते बाबजान दुरानी यांनी अजित पवारांना साथ देण्याचं ठरवलेलं आहे. आता परभणी जिल्ह्यातले मुस्लिम नेते महायुतीसोबत गेल्यामुळं महाविकास आघाडीसाठी थोडी अडचण झालेली आहे.
भाजप आणि शिवसेना यांच्या आक्रमक नेतृत्वामुळे मुस्लिम समाजानं कायम शिवसेना भाजपपासून अंतर राखलेले आहे. मात्र दोन हजार चोवीसला या निवडणुकीत हे गणित बदललेलं दिसतंय, कारण सईद खान यांच्यासोबत महाराष्ट्रभरातल्या तब्बल दीडशे मुस्लिम नगरसेवकांनी मध्यंतरीच्या काळात शिवसेनेत प्रवेश केला. दोन हजार एकोणीस पर्यंत मुस्लिम मतं ही खरं तर शिवसेनेला मिळत होती, पण आता ही निवडणूक जानकरांनी विकासाच्या मुद्द्यावर केली आहे. त्यामुळे परभणीचा रखडलेला विकास, रखडलेले प्रकल्प या सगळ्या मुद्द्यांसमोर मुस्लिम समाजाची मतं कोणाकडे जाणार हा निश्चित महत्त्वाचा प्रश्न आहे. दोन हजार एकोणीसला वंचितचा उमेदवार या मतदारसंघातून उभा होता, त्याला जवळपास एक ते दीड लाखांचं मतदान झालं होतं. दोन हजार एकोणीसला आंबेडकर आणि ओवेसींची युती होती, पण आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. त्याशिवाय काँग्रेस आणि MIM यांच्याकडून मुस्लिम समाजाची निराशा झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातले मुस्लिम नेते हे शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे मुस्लिम मतांचा सारखा विचार केला तर शिवसेना आणि राष्ट्रवादीचा परभणीतला मुस्लिम टक्का आता कोणाकडे जातो हे चित्र आता लवकरच स्पष्ट होईल. पण यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.